जारण या मूवीमध्ये ना आपल्या खानदेशचा खरंच खूप मोलाचा वाटा आहे. येस, नुकताच मी जारण हा मूवी पाहिला आणि अनिता दातेंचं कॅरेक्टर म्हणजे वा, अजिबात तोड नाही आहे त्या कॅरेक्टरला. म्हणजे गंगुटीचं कॅरेक्टर हे त्यांनी पूर्णपणे खाऊन टाकलं आहे. थ्रूआउट the film त्यांचा स्क्रीन टाईम हा कमी आहे, पण त्यांनी सतत यावं असं खरंच वाटत असतं. मी पुन्हा पुन्हा त्या गंगुटीच्या रोलबद्दल बोलते आहे, यामागचं कारण म्हणजे खानदेशी आणि अहिराणी भाषा. येस, अर्थात मी खानदेशची असल्यानं मला त्याबद्दल जरा जास्तच क्युरिओसिटी झाली. पण या मूवीमध्ये ना अनिता दातेंनी जी मेहनत घेतली आहे ती खरंच खूप कमाल आहे. म्हणजे हे कॅरेक्टर खरं तर मालवणी होतं, पण ते अहिराणी केलं हे अनिता दातेंनी. त्या ह्याच्यासाठी प्रचंड आग्रही होत्या. यामागचं कारण म्हणजे भूत प्रेत, अंधश्रद्धा, गूढ किंवा रहस्य या गोष्टी जर आल्या ना की आपल्याला सगळ्यात पहिला विचार येतो ते म्हणजे कोकण. पण अनिता दातेंचं म्हणणं असं होतं की गंगुटी ही कोकणी बोलत असती तर हे खूप कॉमन झालं असतं, पण ती जर एखादी वेगळी भाषा बोलतीये, ती एखाद्या वेगळ्या भागातून आली आहे, तर खरंच तिचा जो इम्पॅक्ट आहे तो खूप वेगळ्या प्रकारे पडणार आहे. सो म्हणून त्यांनी अहिराणी ही भाषा निवडली. अ, अनिता दाते या मूळच्या नाशिकच्या आहेत. त्यांच्या आजूबाजूला सुद्धा बरेच अहिराणी भाषिक राहतात, पण त्यांनी अहिराणी शिकण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. त्यांच्या या कॅरेक्टरसाठी मोलाची मदत झाली ते म्हणजे आपल्या अहिराणीचे भाषिक मालेगावचे सखाराम पाटील. खरंच खूप भारी वाटतं की अ, मराठी इंडस्ट्रीमध्ये असा इतका उत्कृष्ट मूवी येतो आणि त्यामध्ये आपली अहिराणी भाषा ऐकायला मिळते. सो नक्कीच अ, प्रत्येक खानदेशकरांनी हा मूवी पाहिला पाहिजे. अर्थात गंगुटीचं कॅरेक्टर हे सगळ्यांनीच बघितलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही हा जारण मूवी नक्की बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त रिलेट होईल. तर हा व्हिडिओसुद्धा प्रत्येक खानदेशकरांपर्यंत नक्की पोहोचवा आणि असेच अजून नवनवीन मूवी आपल्या भाषेत यावे असं खरंच मनापासून वाटतं. सो जय खानदेश.